स्थलकाल परत्वे परिस्थितीनुसार वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पुढची पिढी, मोठं नेतृत्व, त्या त्यावेळेसच्या परिस्थितीचा विचार करावा लागतो. पण म्हणून हे राजकीय वातावरण सगळं एवढं गढूळ का व्हायला पाहिजे? म्हणजे जबाबदारीनी, सभ्यपणाने मत भिन्नता का नाही बोलली जात?
ते पण आपल्याला हे का गिरीशजी, टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हात लागतात. काही काही जण रोज सकाळी 9-10 वाजले की भोंगा वाजतोच वाजतोच.
हो, चालूच करतात. हो हो.
आणि ते बोलताना कधी एखादं चांगलं घडलं तरी त्याला सपोर्ट करायचं असं कधी नसतं. चांगलं झालं तरी त्याच्यातलं वाईट काय झालंय तेच काय कुणाच्या मनात नसणार तिथं आणायचं आणि त्याच्यावर त्याचं डोकं गर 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 केलं पाहिजे. हे असले जे प्रकार आहेत ना,
नाही, आणि त्याच्यामध्ये मीडियावाल्यांचा पण भरपूर हात आहे. म्हणजे ती मंडळी त्यांना खूप TRP मिळवून देतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. पण
नाही नाही नाही, ते मीडियावाले काय म्हणतात, हे का आम्ही ज्यांचं दाखवल्यानंतर आमचा TRP वाढतो त्यांचंच दाखवणार.
TRP.